News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरमध्ये दत्त जयंतीचा दिव्य सोहळा, श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाचा संगम. तपोवन रोडवरील तपोवन हडको परिसरातील श्री दत्त मंदिरात यंदाची दत्त जयंती भव्य व भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. श्री दत्त समितीच्या अखंड परंपरेतून गेल्या पंधरा वर्षांपासून हा उत्सव भाविकांना आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव देत आला आहे. यंदाचा हा दिव्य उत्सव माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत भक्तिरसात न्हाऊन निघाला. सकाळी श्री दत्त जन्मोत्सव विधीने उत्सवाची सुरुवात झाली. मंत्रोच्चार, दुग्धाभिषेक, पुष्पार्चना, भजन कीर्तन आणि पारंपरिक पूजाविधींमुळे मंदिर परिसरात पवित्रतेचा दरवळ निर्माण झाला. भाविकांच्या दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या गजरांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. आरतीच्या वेळी दीपज्योतीचा लखलखाट, झालरी तुतारीचे सूर आणि भाविकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे वातावरण अधिकच पारलौकिक भासत होते. मंत्रमुग्ध वातावरणात भाविकांनी दत्तदर्शन घेतले. उत्सवाला माजी नगरसेविका शारदा ढवण, दीपाली बारसकर, बाळासाहेब बारसकर, रोहन ढवण, अनिल ढवण आदी मान्यवरांनी उपस्थित राहून दत्ताचे आशीर्वाद घेतले. महाआरतीनंतर भाविकांमध्ये महाप्रसादाचे वाटप करून उत्सवाची सांगता झाली. उत्सव यशस्वी करण्यासाठी चंदू डाके, बाळासाहेब खाकाळ, शामभाऊ माने, रोहित जगाने, तुकाराम बोरुडे, परशुराम दरेकर, अनिकेत खुर्चेकर कोडम आणि श्री दत्त समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यांच्या प्रयत्नांमुळे यंदाचा उत्सव भव्य, शांततामय आणि अविस्मरणीय ठरला.
आज दत्त जयंती आपल्या सर्व सर्व सगळीकडे साजरी होत आहे, तर त्या दत्त जयंतीच्या सगळ्या भाविकांना हार्दिक अशा शुभेच्छा. आज तपोवन हडकोमध्ये दत्त सेवा समिती हे गेली पंधरा वर्ष झाले आपल्या या भागामध्ये दत्त जयंती साजरा करत आहे आणि मुख्य म्हणजे सगळे तपोवन हडकोमधील सगळे नागरिक, सगळे भाऊबंद जमा होऊन इथे दत्त जयंती उत्साहात साजरी करत असतात. दत्त जयंती साजरी झाल्यानंतर आरती होते, महाप्रसाद होतो आणि त्याच्यानंतर पाळणा वगैरे होतो. सगळ्या महिला एकत्र येतात, सगळे पुरुष मंडळी एकत्र येतात आणि इथे छान अशी उत्साहात दत्त जयंती साजरी होते. तसेच दत्त दत्त महाराजांना एकच मी मागणं मागेल की माझ्या सगळ्या बंधू बहिणी आहेत ज्या तपोवन हडकोमधील, जे त्यांची सेवा करतात गेली पंधरा पंधरा वर्ष झाली या भागामध्ये, त्यांना नेहमी आनंदी ठेव, उत्साही ठेव आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभू दे, त्यांना निरोगी आयुष्य लाभू दे.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.